शेतकऱ्यांचा श्वास, शेतकऱ्यांची धडकन, पद्मविभूषण साहेब साहेब साहेब.
हॅलो. आणि व्यासपीठावर उपस्थित सगळे नेते, त्यांचे उमेदवार
बोला ना सर.
आणि गेल्या अनेक वर्षाची जी आपली प्रथा आहे ती निवडणुकीची सुरुवात आपण कन्हेरी कन्हेरी हे ठिकाण श्रद्धेचं ठिकाण आहे. अनेकांनी या ठिकाणी सेवा केली. मला आठवते, जुने लोक सांगतील, सोनोपंत दांडेकर नावाचे एक ग्रस्त होते. पुण्याला SP college नावाचं कॉलेज आहे आणि त्या कॉलेजचे ते प्राचार्य होते. सोनोपंत दांडेकर शिकवण्याचं काम झाले त्यांचे इथे यायचे आणि त्यांच्यापासून काही आदर्श देण्यानंतर त्यांना दिले आणि आयुष्यभर जपले. त्यांचं नाव काळे बुवा संत ठेवलं. जुन्या मंडळींना आठवत असेल, आठवत आहे का? तुम्ही गुरु नाही का? जगले पाहिजे बरं. असं आहे. हा? किती जण आहे? 94. माझ्यापेक्षा 10 वर्ष वडील. काय भारी काम आहे. हा. या सगळ्या मंडळींनी हनुमानरायाची सेवा केली. सोबत तेव्हा माहिती का नाही तुला? तिचं लग्न इतकं झालं, त्याच्या वडील उशीर झाले आणि त्यामुळे एक घनिष्ठ संबंध तेव्हा लोकांचा. संबंध महाराष्ट्रामध्ये जे काही खासदार आहे देशातील, त्या देशाच्या एकंदर खासदारांच्यामध्ये 98% उपस्थिती.
आणि त्याच्यावरनं सहभाग याच्यात सर्वात भारतामध्ये 488 किती खासदार, 543, 543 खासदार आहेत. त्याच्या पहिल्या 2 खासदारात तुमच्या खासदाराचं नाव. त्यामुळे दिल्लीला पाठवल्याच्या नंतर लोकांच्यासाठी काम करायचं असतं, लोकांची आठवण ठेवायची असते, लोकांचं दुखणं प्रश्नाच्या रूपानं भाषणाला त्या ठिकाणी मांडायचं असतं. आणि हे काम उत्तम दृष्टीनं करण्याचं काम त्यांनी गेल्या 3 टर्मला केलं. त्यामुळे साहजिकच आहे त्यांचा अधिकार मत मागायचा आणि ते मत तुम्हाला द्यायचं. तेव्हा यावेळेला आधीच सांगितलं, खून बदलली. काही गोष्टी काय पूर्वीची खून वेगळी होती. आता ती कोर्टात गेला म्हणून कोर्टाने सांगितलं की घड्याळ तुम्ही लिहा, पण खाली लिहा कोर्टाच्या अखत्यारीत आहे. तर ते आता तुम्ही कदाचित वाचलं असेल. आता ते नाही, पण ती खून लक्षात ठेवायची आणि त्या पद्धतीनं मतदान करायचं. या मतदानाला अनेक लोक आणखी काय काय सांगतात, त्याच्याकडे काही लक्ष द्यायचं नाही. आपल्याला वाद वाढायचे नाही, आपल्याला संघर्ष वाढवायचा नाही, आपल्याला मनापासून काम करायचं. आणि ते काम करायचं असेल तर तिथलं मटण दाबा. कशा धनुष्य तुतारीच्या सोबत, ते तुतारीच्या सोबतचं बटन दाबा. आता काल कोणतरी सांगितलं कसं दाबावं, इथंच सांगितलं बरोबर. आणि सांगताना हे सांगितले, असं दाबलं की तुम्हाला काही कमी पडून देणार नाही. आता हे कमी पडून देणार नाही काय त्याचं फळ जाऊ इच्छित नाही, कारण ते देणं घेणं देऊन हा मत मागण्याची भूमिका आमची नाही. इथं काम करायचं, लोकांना शक्ती द्यायची, लोकांना सेवा करायची आणि मत मागायचं, ही भूमिका आहे. आज केवळ महाराष्ट्रामध्येच नाही, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा बारामती मतदारसंघाचं नाव घेतलं जातं. आता बघितलं तुम्ही, अमेरिकेवर नाही आली, बाहेरच्या राज्यातून लोक इथं आले. सगळ्यांना कौतुक आहे, आश्चर्य की बारामतीकडे काय केलं. त्यांना माहिती आहे ही काही जिजाऊ साधी नाही.
जिथे शिकवायची तिथे धडा शिकवतात, जिथे ठोस काम करायचं तिथे ठोस काम करा आणि ते ठोस काम करायची संधी उद्याच्या निवडणुकीत आली ती तुम्ही सगळेजण उत्तम रीतीने करा, अशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. मी जादा बोलत नाही, कारण इथून माझी दुपारी अहमदनगरला सभा आहे, संध्याकाळी नगर जिल्ह्यात आहे, उद्या सकाळी औरंगाबादला आहे, संध्याकाळी जालन्याला आहे आणि मुक्काम प्रत्येक ठिकाणी म्हणजे मी सगळ्या ठिकाणी जायचो.